नमस्कार. आज या आपल्या रातांबी गावामध्ये आज अ, शिमग्याचा सण आहे आणि या सणाच्या निमित्ताने पुण्या मुंबईतनं सगळे अ, मंडळी आलेले आहेत. तर या आजच्या या शिमग्याच्या सणामध्ये आपल्या या काही गावच्या वाडवडिलांपासून रूढी परंपरा हे जे चालत आलेलं आहे ते आपण कशा पद्धतीने काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपल्या गावामध्ये या रूढी परंपरा चालत आल्या त्या आपण या ग्रामस्थांकडून थोडक्यात त्याची माहिती घेऊया. तर आ- या ठिकाणी आमचे गावचे ग्रामस्थ आहेत, तर त्यांच्याकडून तमाशा याचे थोडक्यात आपण माहिती घेऊया.
नमस्कार. आज जो हा आमचा कार्यक्रम चालू आहे तमाशा, तमाशा म्हणजे दोन प्रकारचे तमाशा असतात. हा आमचा भैरीदेवाचा तमाशा आहे. भैरीदेव म्हणजे आमचं मंदिर भैरवगडावर आहे आणि हा भैरवगड कुठे आहे ते सांगतो तुम्हाला. तीन तालुक्याच्या हद्दीवर हे भैरवगडाचं मंदिर आहे, भैरवनाथाचं मंदिर आहे. ह्या भैरीदेवाचं मंदिर आहे भैरवगडावरती आणि या भैरवगडाचं मन भैरवनाथाचं जे मंदिर आहे ते तीन तालुक्याच्या हद्दीवर येतं आणि दोन जिल्हे म्हणजे सातारा जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा. ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन तालुके आहेत, संगमेश्वर तालुका, चिपळूण तालुका, तसेच साताऱ्यातील पाटण तालुका. या हद्दीवर एक आपल्या भैरीचं मंदिर आहे आणि या भैरीची आज जो तमाशा चालला आहे ह्या भैरीच्या नावानेच हा कार्यक्रम करतोय. फक्त एवढाच फरक आहे, या कोकणामध्ये पालखी घरोघरी नाचवली जाते, परंतु आमच्या इथं जी परंपरा आहे तमाशाची ती अशी आहे की सुरुवातीला रूढी परंपरागत बऱ्याच वर्षापासून पालखी होती, परंतु सात गावाच्या मध्ये भैरवगड असल्यामुळे पालखी ये जा करणं वरती गडावर जमत नव्हतं, शक्य होत नव्हतं. म्हणून सर्व सातगावच्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन त्याच्यावर निर्णय घेतला की आपण पालखीच्या ऐवजी आपण तमाशा चालू करून तमाशाच्या रूपानं दारोदारी देव घरोघर फिरेल, अशा पद्धतीची आमच्या तमाशाची माहिती.
तर आता मला सांगा, तमाशा म्हणजे नक्की काय, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
तमाशा हॅलो तमाशा म्हणजे सर्व ग्रामस्थ आम्ही एकत्र येतो, त्याच्यासाठी ढोलकी, तुंतुन, नाल वगैरे हे सर्व वस्तू आम्हाला या देवाच्या कार्यक्रमासाठी लागतात. आणि विशेष म्हणजे तमाशामध्ये बाकीचे तमाशे असतात त्याच्यामध्ये महिला असतात साडी नेसून कार्यक्रमाला त्या, पण हे आमचा देवाचा कार्यक्रम असल्यामुळं देवाच्या नावाने म्हणजे देवाच्या नावाने ही हे जे वळण आहे हे पुरुष असतो, इथं स्त्री साडी नेसली चालत नाही आणि पुरुषांनी साडी नेसून ह्या तमाशामध्ये नाचायचं असतं देवाच्या रूपात. तसेच भैरीदेवाचे आमचे जो गडावर भैरीदेव आहे त्या भैरीदेवाचे दोन बहिणी आहेत, एक तलवडेमध्ये मानाई आणि कुटऱ्यामध्ये सुकाई. तसेच भैरीदेवाचा शिवबा म्हणून राजीवली गावातला भैरीदेव असं आम्ही मानतो. फक्त विशेष एवढाच की आमच्यामुळे पालखी फिरवताना अडचणीत असल्यामुळे आमच्याकडे फक्त तमाशा फिरतो, राजीवली गावामध्ये शिवबाबाकडं पालखीच फिरते.
ओम हरिदेव नारायण हरि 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 ओम हरिदेव नारायण. सूर्य वेद ओंकार चंद्र.
सूर्य वेद ओंकार तळी तळी पाताळी भरले. हरि ओम हरिदेव नारायण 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 हरि ओम हरिदेव नारायण. ब्रह्म विष्णू महेश तीन ब्रह्म विष्णू महेश तीन केले मायने हो निर्माण केले मायने हो निर्माण. हरि ओम हरिदेव नारायण हरि ओम हरिदेव नारायण हरि ओम हरिदेव नारायण. आई भगवा झेंडा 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 हर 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 महादेवा हर हर महादेवा. आई भगवा झेंडा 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 आई भगवा झेंडा.
गेलो तुझ्या बागेत, तिथे नाही मन माझे लागत, मन लागत, तिथे नाही मन माझे लागत, तिथे नाही मन माझे लागत. चाल ग राणे डोंगरे नगर बांधू, चाल ग राणे डोंगरे नगर बांधू, चाल ग राणे डोंगरे नगर बांधू, चाल ग राणे डोंगरे नगर बांधू. गेलो तर काजूच्या बागेत, गेलो तर काजूच्या बागेत, गेलो तर काजूच्या बागेत, गेलो तर काजूच्या बागेत. तिथे नाही मन माझे लागत, तिथे नाही मन माझे लागत, तिथे नाही मन माझे लागत, तिथे नाही मन माझे लागत. चाल ग राणे डोंगरे नगर बांधू, चाल ग राणे डोंगरे नगर बांधू, चाल ग राणे डोंगरे नगर बांधू, चाल ग राणे डोंगरे नगर बांधू.
नारी निघा.
गोळी टाकले काय मावशावरी, गोळी टाकले काय मावशावरी, पिंपळ वळवा हो मायेचे सागरी, पिंपळ वळवा हो मायेचे सागरी. ओ शिवा शंकरा रवी गराव वाळू शंकरा.